बातमीपत्राच्या सुरुवातीला राजकीय वर्तुळातून मोठी बातमी. खातेवाटपानंतर आज राज्य मंत्रिमंडळाची पहिली बैठक होणार आहे. मंत्र्यांच्या आगामी 100 दिवसांच्या रोडमॅपवर या मंत्रिमंडळात बैठकीत चर्चा होणार आहे. मंत्र्यांच्या नियोजित कामांचा आढावा देखील या बैठकीमध्ये घेतला जाईल. मंत्र्यांना आगामी 100 दिवसांच्या कामांचं टार्गेट दिलं जाणार असल्याची माहिती आहे. त्याचबरोबर बीडमधील संतोष देशमुख हत्याकांडावर चर्चेची देखील शक्यता आहे. त्याचबरोबर मराठा आरक्षण, अवकाळी पावसामुळे झालेलं नुकसान यावरही या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये चर्चा होणार असल्याची माहिती देखील समोर येते. आज दुपारी 12 वाजता राज्य मंत्रिमंडळाची पहिली बैठक ही पार पडणार आहे. या बैठकीमध्ये वेगवेगळ्या विषयांवरती चर्चा होण्याची शक्यता देखील वर्तवण्यात येते. तर सर्व राज्यमंत्र्यांना या बैठकीला उपस्थित राहण्याचे आदेश देखील देण्यात आले. त्यामुळे या बैठकीकडे आता सर्वांचंच लक्ष लागलंय. महत्त्वाचे निर्णय या बैठकीमध्ये होण्याची शक्यता आहे. खातेवाटप झाल्यानंतर आज राज्य मंत्रिमंडळाची ही पहिली बैठक पार पडतेय. त्यामुळे या बैठकीकडे आता सर्वांचंच लक्ष लागलंय. दुपारी 12 वाजता मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्या अध्यक्षतेखाली ही बैठक पार पडणार आहे. मंत्र्यांच्या आगामी 100 दिवसांच्या रोड मॅपवर या मंत्र्यांच्या बैठकीमध्ये चर्चा देखील होणार आहे. त्यामुळे मंत्र्यांच्या नियोजित कामांचा या बैठकीमध्ये आढावा घेतला जाणार आहे. राज्य मंत्रिमंडळाची ही पहिली बैठक पार पडतेय. खातेवाटप झालं आणि खातेवाटपानंतर आज राज्य मंत्रिमंडळाची ही पहिली बैठक होतीये. मंत्र्यांच्या आगामी 100 दिवसांच्या रोडमॅपवर या बैठकीमध्ये चर्चा होणार आहे. तर मंत्र्यांच्या नियोजित कामांचा आढावा देखील या राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये घेतला जाणार आहे. मंत्र्यांना आगामी 100 दिवसांच्या कामाचं टार्गेट देखील दिलं जाणार असल्याची माहिती आहे. त्याचबरोबर या विषयांसोबतच बीडमधील सरपंच संतोष देशमुख हत्याकांडावर या बैठकीमध्ये चर्चा होण्याची शक्यता आहे. त्याचबरोबर मराठा आरक्षण असेल, अवकाळी पावसामुळे झालेलं शेतकऱ्यांचं नुकसान असेल, या विषयांवर देखील राज्य मंत्रिमंडळाच्या या पहिल्या बैठकीत चर्चा होण्याची शक्यता आहे. त्यामुळे एकंदरीतच या बैठकीमध्ये महत्त्वाचे निर्णय होण्याची शक्यता आहे. याच संदर्भात अधिक माहिती देता आपले प्रतिनिधी महेंद्र जोईल. महेंद्र, आज राज्य मंत्रिमंडळाची पहिली बैठक आहे, का अधिक माहिती या संदर्भात? तर काही तांत्रिक अडचणींमुळे आमच्या प्रतिनिधीशी आमचा संपर्क होऊ शकला नाहीये. मात्र मोठी बातमी, राज्य मंत्रिमंडळाची आज पहिली बैठक होणार आहे. या पहिल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये महत्त्वाचे निर्णय होण्याची शक्यता आहे. त्याचबरोबर सर्व मंत्र्यांना या पहिल्या कॅबिनेट मंत्रिमंडळाच्या बैठकीला उपस्थित राहण्याचे आदेश देखील देण्यात आलेत. मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्या अध्यक्षतेखाली राज्य मंत्रिमंडळाची ही पहिली बैठक होणार आहे. मंत्र्यांना आगामी 100 दिवसांच्या कामाचं टार्गेट देखील दिलं जाणार असल्याची माहिती समोर येते. त्याचबरोबर या संदर्भात अधिक माहिती देता आपले प्रतिनिधी महेंद्र जोईल. महेंद्र, राज्य मंत्रिमंडळाची पहिली बैठक, काय अधिक अपडेट?
आज राज्य मंत्रिमंडळाची पहिली बैठक आहे. खातेवाटपानंतर आज दुपारी जी ही बैठक होणार आहे, या बैठकीला सर्व मंत्र्यांना उपस्थित राहण्याचे जे आहेत ते आदेश आहेत ते मुख्यमंत्र्यांकडून देण्यात आले आहेत. महत्वाचं बघायला गेलं तर उपमुख्यमंत्री Ajit Pawar आणि Eknath Shinde हेही या बैठकीला उपस्थित राहणार आहेत. त्यामुळे आजच्या बैठकीकडे काही महत्वाच्या मुद्द्यांवरती चर्चा होणार आहे. ती चर्चा काय असेल हे पाहणं महत्वाचं असणार आहे.
नक्कीच, त्यामुळे या बैठकीमध्ये चर्चा काय होणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. महेंद्र, खरं तर राज्य मंत्रिमंडळाची खातेवाटपानंतरची ही पहिली बैठक आहे, त्यामुळे राज्यातील नागरिकांसाठी, शेतकऱ्यांसाठी या बैठकीमध्ये कोणते मोठे निर्णय घेतले जाण्याची शक्यता आहे?
सध्या कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न जो आहे तो प्रामुख्याने महत्वाचा मानला जातोय. त्या हिशोबाने गृहमंत्री आणि मुख्यमंत्री Devendra Fadnavis हे या विषयावर काय बोलतील किंवा सध्या जो वाल्मिकी कराड यांचा जो महत्वाचा प्रश्न आहे त्या संदर्भात काहीतरी चर्चा होईल किंवा गृहमंत्री या संदर्भात काही निर्णय घेतील हेही पाहणं महत्वाचं असणार आहे. शेतकऱ्यांचा मुद्दा आहेच महत्वाचा, त्याबरोबर इतरही काही जे विकास संबंधातली जे चर्चा आहेत त्या या मंत्रिमंडळ होण्याची दाट शक्यता आहे.
नक्कीच महेंद्र, तुम्ही आपल्यासोबत असेच जोडलेले राहा.